मालेगाव येथील कैलासवासी वैद्य भरतकुमार जाधव यांच्या जयंतीनिमित्त वैद्य भरतकुमार आयुसेवा महोत्सवाअंतर्गत प्रभाकर जोशी यांच्या प्रेरणेने वैश्विक गुरुकुल परिवारातर्फे आयोजित एक दिवसीय सर्वरोग निदान आयुर्वेदीय उपचार महाआरोग्य शिबिर चर्च जवळील सत्यम आयुर्वेदीय पंचकर्म चिकित्सालय येथे झाले. शिबिराचे उद्घाटन वैद्य प्रवीण जोशी, वैद्य सतीश भट्टड, वैद्य देवेंद्र दुसाने यांनी केले. या शिबिरात महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध आयुर्वेद तज्ज्ञ वैद्य प्रवीण जोशी, वैद्य सतीश भट्टड, वैद्य देवेंद्र दुसाने, वैद्य शिवानंद तोंडे, वैद्य अमित मकवाना, वैद्य स्वप्नील नवले, वैद्य प्रवीण बनमेरू, वैद्य आलिशान हिरे यांनी विविध व्याधीग्रस्त रुग्णांची तपासणी केली. सुमारे 150हून अधिक गरजू रुग्णांनी शिबिराचा लाभ घेतला.
नमस्कार, मी वैद्य प्रवीण बनमेरू, जालना. वैश्विक गुरुकुल परिवार हा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे आणि हा वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित आहे. याचे संस्थापक कैलासवासी श्री वैद्यश्री भरतकुमारजी जाधव असून यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मागील 4 वर्षापासून दरवर्षी मोफत आयुर्वेदिक रोगनिदान व उपचार शिबिर मालेगावमध्ये घेतल्या जात आहे. तसेच वैश्विक गुरुकुल परिवाराचे वेगवेगळे उपक्रम वैद्यांसाठी चालू असतात, जसे की ऑनलाईन वेबिनार्स, सेमिनार्स, राष्ट्रीय सेमिनार. त्याच्याशिवाय दरवर्षी गुरुस्मरण या राष्ट्रीय सेमिनारमध्ये वैश्विक गुरुकुल परिवारातर्फे खूप उत्तम उत्तम कामगिरी केल्याबद्दल वैद्यांना विविध पुरस्कार दिल्या जातात. त्याचप्रमाणे या वर्षीपासून स्त्री वैद्यांना त्यांनी केलेल्या आयुर्वेदामध्ये केलेल्या त्यांच्या कर्माबद्दल किंवा घर सांभाळून इतर काही गोष्टी हे सर्व सांभाळून आयुर्वेदासाठी केलेला त्यांचा जो काही उपक्रम आहे, त्यासाठी ह्या वर्षीपासून रणरागिणी पुरस्कारसुद्धा आम्ही चालू केलेला आहे. ह्या वर्षीचा प्रथम पुरस्कार वैद्य सौ अनिता भरतकुमारजी जाधव यांना देण्यात आलेला आहे. याशिवाय वैश्विक गुरुकुल परिवार व्हॉट्सअप ग्रुप वेगवेगळे उपक्रम दरवर्षी घेतच असतो. धन्यवाद.
आपल्या सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल डॉक्टर अनिता भरतकुमार जाधव यांना रणरागिणी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी त्यांनी वैश्विक गुरुकुल परिवाराचे आभार व्यक्त केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अनिता भरतकुमार जाधव, मालेगाव. ह्या वर्षीचा पुरस्कार जे वैश्विक गुरुकुल परिवारातर्फे मला मिळाला आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
या महोत्सवाअंतर्गत डॉक्टर अनिता भरतकुमार जाधव, मालेगाव यांना राष्ट्रीय रणरागिणी पुरस्कार प्रदान करण्यात आला. वैश्विक गुरुकुल परिवार महाराष्ट्र यांनी शिबिराचे यशस्वीरित्या आयोजन केले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.